मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये चार बोकड विक्रीसाठी आहेत पाटील गोट फार्ममध्ये. हे पहा, चार मधला हा पहा पहिला बोकड. बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण, कानाची लांबी, रुंदी, body structure, length, height, bone size एकदम टॉप क्वालिटीमध्ये. हा आहे चार महिन्याचा, वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत. वय चार महिने, वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत. यानंतर हा दुसरा बोकड पहा, याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, एकदम टॉप क्वालिटीमध्ये. हा बोकड आहे पाच महिन्याचा, कानाची लांबी चौदा पंधरा इंच, वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत. यानंतर हा तिसरा बोकड पहा, हा पण पाच महिन्याचा आहे, कान चौदा पंधरा इंच, वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत. टॉप क्वालिटी बीटल, याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. आणि यानंतर हा पहा चौथा बोकड शेरा, हा पण पाच महिन्याचा आहे मित्रांनो, कानाची लांबी याच्या सतरा इंच आहे, वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत, एकदम टॉप क्वालिटीमध्ये. सोळा सतरा इंच कान आहेत मित्रांनो. गाव वरपगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी सदुसष्ट अठरा सोळा तेवीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.